श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, आपल्याला प्रत्येकाला वाटतं की माझ्या आयुष्यात ज्या समस्या आहेत किंवा माझ्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्या, यासाठी आपण काही ना काही उपाय करत असतो. पण असंच काही कारणास्तव आपल्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत नसतात. असंच उद्या मंगळवार आणि मंगळवारसोबतच उद्या विनायक चतुर्थी आली आहे आणि विनायक चतुर्थीसोबतच उद्या अंगारक योग आला आहे. हा योग अतिशय अतिशय दुर्मिळ योग आहे आणि खूप वर्षांनी हा जो योग आहे हा जुळून आला आहे. असंच या योगावर जर आपण काही उपाय केले तर याचा निश्चित फरक आपल्याला पडणार आहे. उपाय अगदी साधे सोपे आहे, पण उपाय करताना अगदी श्रद्धेने मनोभावे करा, निश्चित फरक पडेल. बघा, आपण जर कर्ज घेतलं असेल, खूप कर्जबाजारी असेल, खूप खूप प्रयत्न केले तरी आपलं कर्ज कमी होत नसेल, त्यासोबतच आपल्या मुलीचं, मुलाचं, बहिणीचं, भावाचं लग्न ठरत नसेल, खूप टेन्शनमध्ये असाल, त्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय अतिशय प्रभावी आहे. त्यासोबतच खूप नोकरी करायची आहे पण आपल्याला जशी योग्य नोकरी पाहिजे तशी भेटत नसेल किंवा गव्हर्नमेंट जॉबसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर तुम्ही हा जर उपाय केला तर तुमची 100% इच्छा पूर्ण होणार आहे. उपाय अगदी साधे सोपे आहे, पण ते कोणते आपण ते बघू. पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, उद्या मंगळवार आणि मंगळवारसोबतच उद्या अंगारक योग आणि विनायक चतुर्थी आले आहे. म्हणजे उद्याचा जो दिवस आहे या दिवशी जर आपण गणपती बाप्पाचं विधिवत पूजन केलं, विधिवत त्यांना ज्याही वस्तू प्रिय आहे त्या वस्तू अर्पण केल्या तर याचं निश्चित फळ आपल्याला भेटत असतं. उद्या सकाळी आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर उद्या देवाजवळ बसायचं आहे. आपल्या सर्वांकडे गणपतीची फोटो किंवा गणपतीची मूर्ती तर आपल्या देवघरामध्ये असणारच आहे. उद्या आपल्याला एक तांबण घ्यायचं आहे, तांबणामध्ये गणपतीची मूर्ती ठेवायची आहे, पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यासोबतच तुमच्याकडून जर शक्य असेल तर तुम्ही पंचामृत तयार करू शकता. पंचामृतामध्ये दही, दूध, तूप, दही आणि मध घालून तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता पंचामृताने अभिषेक का करावा? आपल्या आयुष्यात जर आपण सतत घरात आजारी असेल, काही ना काही आपल्याला आजार असतील, ते आजार दूर करण्यासाठी जर आपण उद्या पंचामृताने गणपतीला अभिषेक केला तर आपले जे आजार आहेत ते आजार कमी होतात अशी मान्यता आहे. त्यासोबतच उद्या आपल्याला पंचामृताने, पाण्याने, तुम्हाला जसंही शक्य होईल दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर आपल्या घरामध्ये लहान मुलं असणार आहे, बहीण भाऊ, मुलगा मुलगी असणार आहे, ते जे तांबणातलं पाणी आहे ते मुलांना तीर्थ म्हणून द्यायचं आहे. अभिषेक करताना जो वेळ तुम्ही अभिषेक करणार आहात तो वेळ तुम्हाला अथर्वशीर्षाचे आवर्तन म्हणायचे आहे. एक आवर्तन म्हणा, 2 म्हणा, 3 म्हणा, जर 11 झाले अतिशय उत्तम. पण अभिषेक करताना न चुकता तुम्हाला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. येत असेल अतिशय उत्तम, येत नसेल तर यूट्यूबला लावा, श्रवण करा, पण त्यावेळेस तुम्हाला अथर्वशीर्षाचं पठण करूनच तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर घरात मुलं असतील छोटी मोठं, अभ्यासात लक्ष लागत नसेल, त्यांचे जे उच्चार आहेत ते शुद्ध नसतील, किंवा त्यांनी काहीही वाचलेलं त्यांच्या लक्षात राहत नसेल तर त्यांना उद्या हे तीर्थ जे आहे ते तीर्थ द्या. तुम्ही सुद्धा तीर्थ उद्या संध्याकाळी उपवास सोडताना घ्या, याचा निश्चित फरक पडेल. आणि यासोबतच आपण अथर्वशीर्षाचं पठण केल्यानंतर घरात जी सकारात्मक ऊर्जा आहे ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे उद्या न चुकता आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण न चुकता करायचं आहे. असंच जी सेवा आहे ही सेवा अतिशय प्रभावी आहे. ही सेवा 120 दिवसाची आहे. ही 120 दिवसाची जर सेवा तुम्ही केली तर तुमच्या जीवनात कोणतीही अडचण असू द्या, कोणतीही अडचण असू द्या, 100% ती तुमची जी ही अडचण आहे ती अडचण 100% दूर होणार आहे. आता ही सेवा कशी करायची बघा मंडळी, उद्या सकाळी स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरातली देवपूजा जी आहे किंवा मी तुम्हाला आधी सांगितलं अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर आपल्या आजूबाजूला कुठंतरी गणपतीचं मंदिर असणारच आहे, नसेल असं नाही, दूर असेल तरी उद्या जाण्याचे कष्ट नक्की घ्या, कारण उद्याचा जो योग आहे हा योग अतिशय अतिशय दुर्मिळ योग आहे. काहीतरी एक 70 का 80 वर्षानंतर हा योग आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला उद्या तिथं जायचंच आहे. त्यानंतर आपल्याला मंदिरात जाताना एक नारळ, एक डाळिंब, डाळिंब आपल्याला कुठेही जे फळाचे दुकान आहे तिथं भेटणार आहे, एक उदबत्ती 11 रुपये आणि त्यासोबतच आपल्याला खडीसाखर जर तुमच्याकडं असेल तर खडीसाखर उद्या न चुकता घेऊन आपल्याला गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला गणपतीला न चुकता दुर्वा आणि जास्वंदाचं फूल किंवा लाल फूल जेही तुमच्याकडं असेल ते, पण शक्यतो तुम्ही जास्वंदाचं फूल घेऊन जा. मंदिरात गेल्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. नमस्कार केल्यानंतर गणपतीला हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर दुर्वा फूल अर्पण करायचं आहे. त्यासोबतच नारळ डाळिंब घ्यायचं आहे, अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. आणि जे आपण जेव्हा ते नारळ आणि डाळिंब तिथं ठेवणार आहोत, ठेवताना तुमची जी इच्छा आहे, तुमचे जे कष्ट आहेत, तुमचे जे विघ्न तुमच्या सतत येतात किंवा तुमच्या नोकरीच्या समस्या, कर्जबाजारी आहात, लग्नाच्या काही समस्या आहेत, ही तुमची जीही समस्या आहे ती तुम्हाला गणपतीला सांगायची आहे. आणि गणपतीला सांगितल्यानंतर तिथं बसून आपल्याला तिथं बसल्यानंतर आपल्याला 121 वेळा पुढील मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र तिथं तर उद्या बोलायचाच आहे, पण घरी आल्यावर सुद्धा उद्यापासून 120 दिवस हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. कारण ही जी सेवा आहे अति उच्च कोटीची सेवा आहे. तुमचं जेही नशिबात नसेल ते तुम्हाला उद्या तुम्हाला भेटणार आहे. मंत्र पुढील प्रमाणे: मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. परत एकदा सांगते, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. अतिशय प्रभावी मंत्र आहे. या मंत्राने अनेक जणांना फरक पडला आहे, तुम्हाला सुद्धा पडेल. पण न चुकता तुम्ही ही सेवा 120 दिवस करायची आहे आणि मंत्र 121 वेळा बोलायचा आहे. काही नाही, मंत्र बोलायला एक 15-20 मिनटं, शक्यतो 15-20 मिनटं लागेल. सवय झाल्यानंतर तुम्हाला एक 5 किंवा 6 मिनटं लागणार आहे. आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण 6 मिनटं काढू शकतो आणि आपल्याला 6 मिनटं काढायचीच आहे. त्यामुळं उद्याचा जो योग आहे हा योग उद्याचा दुर्मिळ आलेला आहे. आपल्याला 120 दिवस ही सेवा केली तर आपल्याला याचा निश्चित फरक पडेल. आपल्या ज्याही अडचणी आहेत, ज्याही कर्जबाजारी आपण खूप घेतलं, कर्ज खूप झालेलं आहे, ते सुद्धा दूर होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. आपले जेही विघ्न आहे ते सगळे विघ्न तू हरून टाक. आपण या मंत्राचा जप करणार आहे, त्यामुळे आपल्यावर जे विघ्न येणार आहेत, आपण म्हणत नाही का एखाद्या वेळेस ॲक्सिडेंट झाला, थोड्यावर निभावलं, काहीतरी घरात काहीतरी झालं किंवा पैसे चोरीला गेले, थोडेच गेले, बाकीचं नेलं नाही, असं आपण काहीतरी चांगलं करतो देवाचं, त्यामुळं काही गोष्टी ज्या आहेत त्या थोडक्यात होतात, त्याचा मोठा काही गोष्टी होत नाही किंवा त्या गोष्टीचा मोठा स्फोट होत नाही. त्यामुळं सेवा करत राहा, त्याचा निश्चित फरक पडेल. आणि ही जी सेवा आहे अतिशय प्रभावी आहे, निश्चित करायची, निश्चित फरक पडेल. एक तुम्ही तुमच्यासाठी एक 5 किंवा 6 मिनिटं नक्कीच काढू शकता, नक्कीच ही सेवा करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.